आजचा 9 जून हा Solapur च्या इतिहासातला सगळ्यात आनंददायी दिवस म्हणून या दिवसाकडे पाहिलं पाहिजे, असा आजचा दिवस. आणि या ओ जानकर साहेब, ओ जानकर साहेब बसा ना. आणि एवढा आनंददायी दिवस आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये यावा, Solapur वासियांच्या जीवनामध्ये यावा म्हणून ज्यांनी प्रचंड प्रयत्न केले असे Solapur चे सगळे लोकप्रतिनिधी गेल्या अनेक दिवसापासून ही सेवा चालू झाली पाहिजे ही भूमिका घेणारे या मातीतले सगळे सुपुत्र आणि या सुपुत्रांच्या इच्छेला, इथल्या जनतेच्या इच्छेला बळ ताकद देणारे या राज्याचे कणखर आणि दिल्या शब्दाला जागणारे माननीय मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब वास्तविक पाहता सकाळी 7:30 वाजता मुंबईच्या विमानतळावर इकडे येण्यासाठी येऊन थांबले, पण हवामानाचा क्लिअरन्स मिळाला नाही, त्यामुळे अडचण झाली. 2 तास 2.5 तास या ठिकाणी क्लिअरन्स मिळाला नाही, म्हणून त्यांचा पुढचा शेड्यूल चालू झाला. परंतु साहेबांच्या वतीनं किंबहुना ही सेवा चालू व्हावी म्हणून आपल्या या पश्चिम महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राला एक युवक असा खासदार मिळाला आणि खासदारासोबत Solapur ची विमानसेवा चालू व्हावी म्हणून सिद्धेश्वराच्या आशीर्वादानं ज्या माणसाला नागरी विमान उड्डयन मंत्र्याची जबाबदारी मिळाली, एकदा जोरदार हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवा, कारण मुरली अण्णांचं प्रचंड मोठं योगदान ही सेवा चालू होण्यामध्ये आहे आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी ही सेवा चालू होते. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी Solapur जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथल्या सगळ्या जनतेच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं मी मनापासून मोहोळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो.
आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले या जिल्ह्याचे नेते आणि माजी मंत्री सन्माननीय सुभाषबापू देशमुख, सन्माननीय विजयरावजी देशमुख, या Solapur च्या खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे, त्याचसोबत आमचे सगळेच आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय समाधानदादा आवताडे, सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी, सन्माननीय उत्तमरावजी जानकर, सन्माननीय राजू खरे, सन्माननीय अभिजितजी पाटील, आमचे या विभागाचे माजी खासदार आदरणीय महाराज साहेब या ठिकाणी आपल्या सगळ्यांना या सेवेला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबत आमचे सहकारी मित्र माजी आमदार सन्माननीय राजाभाऊ राऊत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी होत असताना या कार्यक्रमाचं आणि किंबहुना ही सेवा चालू व्हावी म्हणून कायम पाठपुरावा करणारा आमचा युवा आमदार, या शहरातला युवा नेता देवेंद्र कोठे यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणखी तेवढ्याच टाळ्या आणखी एका माणसासाठी वाजल्या पाहिजेत, ते या जिल्ह्याचे कलेक्टर सन्माननीय कुमार आशीर्वाद यांच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण त्यांनी प्रचंड मेहनत ही सेवा चालू होण्यासाठी घेतलेली आहे. आमच्या सगळ्या नेत्यांनी घेतलेलीच आहे, त्यांनीही घेतलेली आहे. मी त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबत स्टेजवर उपस्थित असलेले सन्माननीय या Solapur महापालिकेचे आयुक्त सन्माननीय सचिनजी ओंबासे साहेब, दुसरे आमचे सीओ जिल्हा परिषदेचे सन्माननीय जंगम साहेब, या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सन्माननीय कुलकर्णी आहेत का कुलकर्णी साहेब, आदरणीय CP साहेब राजकुमारजी यांचंही स्वागत करतो. आणि यासोबत ही सेवा देणारे फ्लाय 91 विमान सेवे फ्लाईटचे मनोजजी आणि त्यांच्यासोबत या विमानतळाचे काय नाव त्यांचं,
वंजारा सर.
बंजारे सर, त्यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. कालपासून खूप धावपळ ते सगळे करतायत, एअरपोर्ट अथॉरिटीचे सगळे कर्मचारी आणि फ्लाय 91चे सगळे कर्मचारी, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणखी आमच्या ज्या मित्रांचं या ठिकाणी खास करून स्वागत केलं पाहिजे की ज्यांच्या पाठपुराव्यामुळं, ज्यांच्या प्रश्नामुळं, ज्यांनी आम्ही सोलापुरात पोहोचलो, मग कुणीही पोचू दे, मुरली अण्णा तुम्ही आला, आमचे बापू आले, मी आलो किंवा CM साहेब आले, तर सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार आहे हा पहिला प्रश्न विचारणारे माझे सगळे पत्रकार बांधव, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. Solapur विकास मंच आहे आणि ही विमानसेवा चालू होण्यासाठी सगळी जी टीम आहे ज्यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली, मागं आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, सगळे माझे सहकारी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना आपण सगळेजण या सेवेचे स्वागत विमान आज या ठिकाणी उतरतंय, लँड होतंय, तेव्हा स्वागत करण्यासाठी आलेले सगळेच या Solapur शहर आणि परिसरातले सगळे माता भगिनी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाचा क्षण आहे. ही सेवा चालू झाली पाहिजे आणि खास करून माझी पालकमंत्री म्हणून नेमणूक झाली मोहोळ साहेब, मी पहिल्यांदा आलो आणि पहिल्यांदा आल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न काय होता की गेल्या अनेक दिवसापासून ही विमानसेवा चालू होणार आहे म्हणून सांगितलं जातं. आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी या विमानतळाचं उद्घाटन केलं, परंतु आज अखेर विमानसेवा चालू झाली नाही. मी माझ्या पत्रकार बांधवांना सांगेल, मोदी है तो गॅरंटी है, लक्षात असू द्या. मोदीजींनी उद्घाटन केलं म्हणजे ही सेवा चालू होणारच होती. थोडी अडचण आले, थोडा वेळ लागला. अण्णा आपण सातत्यानं प्रयत्न करत होता, माननीय मुख्यमंत्री महोदय सातत्यानं प्रयत्न करत होते आणि सगळ्या अडचणी मात करत आपण ही सेवा चालू केली. ही सेवा चालू होत असताना अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतात. <clears throat> आज आपण गोव्याचं पहिलं फ्लाईट या ठिकाणी टेकअप घेणार आहे, तेव्हा अण्णा अनेक प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आले. काही लोकांनी प्रश्न विचारले, गोवाच पहिलं का, मग ते मुंबईला काही नाही. अनेक लोक तर अशी म्हणली, गॅरंटी देऊन सांगतो की ही विमानसेवा चालू होणार नाही, तरी सुद्धा मी आपल्याला सांगतो, गॅरंटीनं विमानसेवा चालू झालेली आहे. आता कुठली शंका कुशंका घ्यायचं कारण नाही. आज गोव्याचं पहिलं विमान या ठिकाणी उड्डाण करतंय. आपण गोव्यात पोहोचलो. मी सगळ्यांना अगदी मनापासून सांगेन, आता गोव्यातून मुंबईला जाता येतं, गोव्यातून पुण्याला जाता येतं, गोव्यातून अमेरिकेला जाता येतं, गोव्यातून लंडनला जाता येतं, बेंगलोर बिंगलोर सगळ्या सेवा गोव्यातून मिळतात. त्यामुळे पहिल्या टप्प्यातली आमची सेवा जी आहे तेव्हा आम्हाला तिथून मुंबईला जायला बापू अडचण नाही, कारण आपण इथून 8 तास मुंबईला लागतात, कधी 7 तास लागतात, इथनं 1 तास आणि तिकडून 1 तास, 2 आणि एखादा आणखीन अतिरिक्त तास पकडला तर 3-3.5 तासात आम्ही सुखरूप मुंबईला पोचू शकतो. पण आम्ही एवढ्यात समाधानी नाही अण्णा. माझ्या सोलापूरच्या प्रत्येक नागरिकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाची मनापासूनची इच्छा आहे की आता ही सेवा मुंबईला चालू झाली पाहिजे, पुण्याला चालू झाली पाहिजे. ही सगळ्यात मोठी पाहिजे ना. मग बघत काय आहे, जोरात सांगा ना अण्णांना पाहिजे म्हणून. अण्णा, ही सेवा आम्हाला मुंबईला पाहिजे, पुण्याला पाहिजे आणि ही सेवा कधी चालू करणार आहे याची गॅरंटी देऊन इथून जायचंय. ही सेवा कधी चालू होणार आहे याची गॅरंटी देऊन इथून जायचंय, हे या ठिकाणी सांगतो. आणि आदरणीय महाराज साहेबांनी आदेश केलेला आहे, फक्त मुंबईच नाही, आम्हाला तिरुपतीला पण जायचंय. त्यामुळे ह्या सगळ्या सेवा आता या ठिकाणी या शहराला, या जिल्ह्याला आणि खास करून मी सांगेन जिल्हाच नाही, याचा फायदा कर्नाटकला सुद्धा होणार आहे, कारण खूप बाउंड्रीवर आता आपलं विमानतळ आहे. इथून 30-40 किलोमीटरच्या अंतरावर त्या राज्यातील लोक इथं येतील आणि या विमानसेवेचा उपयोग घेतील. आपण कधीतरी गुलबर्ग्याला जात होतो, आता ही लोक सोलापुरात येतील. त्यामुळे मला खात्री आहे सोलापूरच्या विकासासाठी आवश्यक असणारी ही सेवा या ठिकाणच्या उद्योगाला चालना देईल, या ठिकाणच्या पर्यटनाला चालना देईल. खास करून ह्या Solapur जिल्हा हा विठुरायाचा जिल्हा आहे, Solapur जिल्हा हा अक्कलकोट स्वामी समर्थांचा जिल्हा आहे, Solapur हे सिद्धेश्वराचं स्थान आहे आणि या ठिकाणीच्या बाजूला असणारं आमचं भवानी तुळजा भवानीचं मंदिर असणारं धाराशिव या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं या सगळ्या देवस्थानला येणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड मोठी असते. मी खात्रीनं सांगेन, जेव्हा ही विमानसेवा चालू होईल तेव्हा अनेक भाविक भक्तांची संख्या वाढेल आणि या भागामध्ये आर्थिक सुबत्ता येण्यासाठी याची मदत होईल. अनेक उद्योग व्यवसायामध्ये काम उद्योजक या ठिकाणी या निमित्तानं आपला व्यवसाय या ठिकाणी चालू करतील आणि नक्की या शहराच्या या जिल्ह्याच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये नक्की फायदा या विमानसेवेचा होईल, हे या निमित्तानं मी आपल्याला मनापासून सांगेन. मी आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देत असताना आपण बघतोय हे एअरपोर्ट आपण बघितलं असेल, पहिल्यांदा सुरुवात झालेली एअरपोर्ट अण्णा आपण सगळेजण बघतोय, परंतु अगदी अद्ययावत असं हे एअरपोर्ट या ठिकाणी उभं राहिलेलं आपण सगळेजण अनुभवतोय. सगळ्या सुविधा या ठिकाणी या एअरपोर्टवर आहेत आणि आता त्यामुळे बाकी कुठलीही अडचण या ठिकाणी राहिली नाही. त्यासाठी लागणारे सगळे पैसे आदरणीय मोदीजींनी असतील आणि खास करून मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या या विमानतळाला उपलब्ध करून दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयाच या ठिकाणी येण्याची मनापासूनची त्यांची इच्छा होती. मला परवा दिवशी सांगितलं, जे आम्ही या विमानसेवा चालू होते मी स्वतः येणार आहे. आणि आज मुख्यमंत्री स्वतः सकाळी 6चा कार्यक्रम केला, 6:30चा कार्यक्रम केला आणि 7:30 वाजता विमानतळावर येऊन इकडे येण्यासाठी थांबले आणि दुर्दैवानं काही क्लिअरन्स मिळाले नाहीत आणि म्हणून ही अडचण निर्माण झाली. मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. मी सगळ्या लोकप्रतिनिधींना याचं श्रेय या नगरीतल्या सगळ्या आमच्या लोकप्रतिनिधींना देईन आणि खास करून याचा फॉलोअप करणाऱ्या सगळ्या सेवाभावी संस्था असतील, विकास मंच असेल, या सगळ्या लोकांनी खूप याचा फॉलोअप घेतला, पाठपुरावा केला, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून एवढंच सांगेल, या सेवेचा आपण सगळे मिळून आनंद घेऊया आणि चांगलं चांगलं होत असताना सगळ्यांनी मनापासून किंतु परंतु मनात न ठेवता चांगलं होत असताना स्वागत करूया. नाही तर मग मुंबईचं काय झालं, पुण्याचं काय झालं, गोवा चालू झालाय त्याचा आनंद घेऊ आणि मुंबई चालू होण्यासाठी आपण सगळ्यांनी मनापासूनच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत त्याही पूर्ण होतील, एवढीच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना मनापासून सांगेन. पुन्हा एकदा आपलं अण्णा मनापासून स्वागत आहे. द्यायची ना गॅरंटी आपण आज? अण्णा अजून नाजूकच बोलतायत, पण ठीक आहे. अण्णा, आपल्याला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी आमच्या सगळ्या सोलापूरकरांच्या मनामध्ये जे आहे ते सांगूनच इथून जावं एवढी विनंती करतो. आम्हाला यंग, डायनॅमिक आणि या खात्याला शोभणारा देखणा मंत्री मिळालेला आहे, खरं आहे ना? <laughs> ठीक आहे. पुन्हा एकदा अण्णा मी मनापासून आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण पुन्हा एकदा या सेवेचा आनंद घेऊया आणि सगळ्यांनी मिळून आनंद साजरा करूया एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.